जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटी येथे माननीय आमदार प्रभाकर घारगे यांच्या वाढदिवसानिमित्त व गणेश उत्सवानिमित्त महाराष्ट्रातील सर्वात मोठे एक आदत एक बैल असे भव्य दिव्य खटाव महान केसरी बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या पेडगाव फाटी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, बरेच जणांच्या मते बकासूरचा पैरा हा कोनेगावच्या भुंगासोबत आहे असे सांगण्यात आले होते. मात्र बकासूरचा पैरा हा कोनेगावच्या भुंगासोबत नाही आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पुन्हा एकदा नवीन पायऱ्यात पळताना दिसणार आहे. तो म्हणजेच तन्मय मनोहर बोईट यांच्या मल्हारसोबत पळताना दिसणार आहे. मित्रांनो, हा मल्हार देखील खूप सुंदररित्या पळतो, त्यामुळे आज देखील बकासूर व मल्हार या गाडीला या पेडगाव फाटी मैदानात जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, मल्हार व बकासूर आज पेडगाव फाटी मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.